76वा प्रजासत्ताक दिन एसपी प्रतिष्ठानतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त एसपी प्रतिष्ठान आणि भीमयुवक क्रीडा मंडळ यांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही एसपी चौक इथं सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून, दीपप्रज्वलन करून, सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन तिरंगा ध्वज फडकावत राष्ट्रगीत गाऊन तिरंगा ध्वजास मानवंदना देण्यात आली. लहान मुलांना लाडूचं वाटप याप्रसंगी करण्यात आलं. यावेळी आरपीआय एचे सिद्धेश्वर पांडगळे, एसव्हीसीएस हायस्कूलचे मुख्याध्यापक राम ढाले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी एसपी प्रतिष्ठानचे संस्थापक समीर पांडगळे, रामेश्वर झाडे, महादेव वांगीकर, सुरेश जाधव, डॉक्टर उमेश कसबे, शेखर बडगिरी, मंगेश पांडगळे, टायगर पांडगळे, यशराज चंदनशिवे, सतीश रेड्डी, सागर थोरात, अनिकेत रेड्डी, संकेत मळेवाडी, यशवंत बिराजदार आदींची उपस्थिती होती.